Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 1 अंतर्गत झेंडा चौक परिसरात सोमवारी 13 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक हायना तरस लगडबग्गा स्पष्टपणे दिसून आल्याने परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. ही घटना रात्री 11 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास कैद झाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 1 अंतर्गत झेंडा चौक परिसरात सोमवारी रात्री 11 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हायना तरस लगडबग्गा स्पष्टपणे दिसून आल्याने परिसरात प्रचंड खळबळ उडाली. सदर प्राणी सामान्यतः जंगलात राहतो. त्याचे दात तीक्ष्ण आणि जबडा मजबूत असतो. हा प्राणी कुत्रे, शेळ्या तसेच मनुष्यावर देखील हल्ला करू शकतो, विशेषतः रात्री रस्त्यावर फिरणाऱ्यांवर. घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेकांनी रात्री बाहेर जाणं टाळलं आहे. मागील काही दिवसांपासून परिसरात कुत्र्यांचे ओरडणे वाढल्याने प्राणी आसपास फिरत असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. परिसर शिंदखेडा वनक्षेत्राच्या हद्दीत येतो. नागरिकांनी वनपरिक्षेत्र अधिकारी मंगेश कांबळे यांना लेखी पत्र पाठवून पिंजरे लावून पकड मोहीम सुरू करण्याची मागणी केली आहे. वन विभागाने त्वरित तपासणी करून लकडबग्ग्याचा शोध घेणे आवश्यक आहे, अन्यथा अनिष्ट घटना घडल्यास जबाबदारी प्रशासनावर राहील, अशी नागरिकांची तीव्र भावना आहे. रात्री उशिरा बाहेर पडणे टाळावे. लहान मुलांना घराबाहेर खेळू देऊ नये. प्राणी दिसल्यास त्वरित 1926 वनविभाग हेल्पलाईन किंवा स्थानिक प्रशासनाला कळवावे, असे आवाहन नागरिकांसाठी करण्यात आले आहे.